नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ऑटो मोटरसायकल मध्ये भीषण अपघात-अपघातात दोन गंभीर तर चार जखमी. उमरखेड डिंडाळा तालुका यवतमाळ येथील जाधव कुटुंब मुंबईवरून ऑटो क्रमांक MH 04 LX 2570 ने उमरखेड डिंडाळा तालुका यवतमाळ जिल्हा यवतमाळकडे जात होते. त्या दरम्यान लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू गावाजवळ आज 17 सप्टेंबर दुपारी 3 वाजेदरम्यान ऑटो आणि मोटरसायकलमध्ये भीषण अपघात झाला. त्यामध्ये मोटरसायकल क्रमांक MH 28 AX 0377 वरील प्रदीप मुळे वय 35 वर्ष राहणार खंडाळा तालुका लोणार व ऑटोमधील संजय राठोड वय वर्ष 25 हे दोघे गंभीर जखमी झाले. या ऑटोमध्ये एकूण 6 लोक प्रवास करत होती. त्यामध्ये दोन लहान मुले नैतिक जाधव वय वर्ष 4 आणि वैष्णवी जाधव वय वर्ष 5 यांचा समावेश आहे. त्या दोन लहान मुलांना जास्त मार लागला नाही, मात्र ऑटोमधील बालाजी जाधव वय वर्ष 27, पुष्पा बालाजी जाधव वय वर्ष 20, ओम जाधव वय वर्ष 19, संजय राठोड वय वर्ष 25 हे होते. अपघात झाला त्यावेळी किनगाव जट्टू येथील स्थानिक नागरिकांनी व बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत मदत केली व सर्व अपघातात जखमी झालेल्यांना खाजगी वाहनाने ग्रामीण रुग्णालय बीबी येथे पोहोचवले. बीबी येथील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी ॲम्ब्युलन्सद्वारे जालना येथे हलवले. पुढील तपास बीबी पोलीस करत आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Bibi.